महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक आयोजित सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ संपन्न. शैक्षणिक वर्ष मे 2022 ते 2024 या कालावधीत सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार समारंभ महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक यांच्या वतीनं नुकताच शनिवार दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी परशुराम सायखेडकर सभागृह, सार्वजनिक वाचनालय, शालिमार चौक, नाशिक येथे नुकताच पार पडला. संपूर्ण जिल्ह्यामधून महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक या शैक्षणिक संस्थांमधून आजपर्यंत बऱ्याच विद्यार्थ्यांनी आपलं भवितव्य घडवलं आहे आणि हेच विद्यार्थी घडवताना शिक्षक कालांतराने सेवानिवृत्त होतात आणि त्यानंतर संस्थेला दिलेल्या प्रामाणिकपणाच्या सेवेबद्दल त्यांचा सन्मानपूर्वक सत्कार सोहळा संस्थेतर्फे केला जातो. मागील कोरोनाच्या काळामध्ये या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा हा सत्कार होऊ शकला नाही, म्हणून शैक्षणिक वर्ष मे 2022 ते 2024 या कालावधीतील राहिलेल्या शिक्षकांचा सत्कार म्हणजेच एकूण 200 ते 250 सेवानिवृत्त कर्मचारी शिक्षकांचा सत्कार सोहळा महात्मा गांधी विद्यामंदिर नाशिकचे समन्वयक अध्यक्ष डॉक्टर अपूर्व प्रशांत हिरे यांच्या हस्ते पार पडला. यावेळी सर्वप्रथम उपस्थित मान्यवर आणि डॉक्टर काकासाहेब डोळे, पोलीस उपसंचालक, पोलीस अधीक्षक, महाराष्ट्र पोलीस अकादमी नाशिक यांचा शाल व गुलाब पुष्प देऊन सत्कार करण्यात आला. या सत्कार सोहळ्याचे प्रास्ताविक डॉक्टर हरीश आडके, उपाध्यक्ष, महात्मा गांधी विद्यामंदिर नाशिक यांनी केले. या सत्कार सोहळ्याप्रसंगी डॉक्टर व्ही. एस. मोरे लिखित कृतार्थ मी या आत्मचरित्राचा प्रकाशन सोहळा मान्यवरांच्या हस्ते पार पडला. कर्मचाऱ्यांच्या सत्कार समारंभ प्रसंगी समन्वयक डॉक्टर अपूर्व प्रशांत हिरे यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. समारंभाचे आभार प्रदर्शन डॉक्टर व्ही. एस. मोरे, सहसचिव, महात्मा गांधी विद्यामंदिर यांनी मांडलं. तसेच समारोह राष्ट्रगीताने करण्यात आला. खेळीमेळीच्या वातावरणात महात्मा गांधी विद्यामंदिर व आदिवासी सेवा समिती नाशिक आयोजित शैक्षणिक वर्ष मे 2022 ते 2024 मध्ये निवृत्त झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार सोहळा संपन्न झाला.
ठिकाणी महात्मा गांधी विद्या मंदिर आणि आदिवासी सेवा समिती या दोन्ही शैक्षणिक संस्थांमधल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सन्मान या ठिकाणी करण्यात आला. खरं तर हा सन्मान आपण दरवर्षी 5 सप्टेंबरला शिक्षक दिनाच्या निमित्तानं करत असतो, परंतु यावर्षी त्या तारखेला घेता आला नाही काय अडचणीमुळे आणि म्हणून आज आपण हा कार्यक्रम घेतलाय आणि सगळ्यांचा सन्मान या ठिकाणी केलाय. त्यांनी जी काही सगळी सेवा या संस्थेमध्ये दिली, संस्थेचं नावलौकिक वाढवलं, त्याच्याबद्दल संस्थेच्या वतीनं हा एक कृतज्ञता सोहळा होता. त्यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना सगळ्यांना मी त्यांचं पुढील आयुष्य हे सुख समृद्धीचं, भरभराटीचं आणि आरोग्यमय जावं अशा शुभेच्छा देतो. धन्यवाद.
दिनांक 21 सप्टेंबर 2024 रोजी गेल्या 2 वर्षामध्ये सेवानिवृत्त झालेल्या कर्मचारी, त्यामध्ये मुख्याध्यापक, प्राचार्य, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांचा संस्थेच्या वतीने संस्थेचे समन्वयक आदरणीय डॉक्टर अपूर्व हिरे यांच्या कल्पनेने हा कार्यक्रम दरवर्षी साजरा केला जातो. परंतु गेल्या 2 वर्षामध्ये कोरोना काळ असल्या कारणाने होऊ शकला नाही. त्यामुळे 22 ते 24 या 2 वर्षातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला. त्याबद्दल आम्ही संस्थेचे ऋणी आहोत आणि कायम ऋणी राहू हे या ठिकाणी सांगू इच्छितो.
आदिवासी सेवा समिती संचलित नरगिस दत्त प्राथमिक विद्यालय इथं मी मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत होते आणि माझी पहिली जी सुरुवात होती ती सटाण्याला होती. सटाण्याला मी उपशिक्षिका म्हणून काम केलं आणि या संस्थेने माझं काम केल्याबद्दल जे ऋणमुक्त केलं त्याविषयी मी अपूर्वभाऊ हिरे यांचे खूप आभार मानते. आणि मला अगदी म्हणजे गहिवरून आल्यासारखं झालं की आपल्या कार्याची पावती भाऊंनी दिली आणि भाऊंनी पावती दिल्यामुळे मला अतिशय आज इतका आनंद होत आहे की माझा आनंद गगनात मावत नाही. अशा प्रकारे आमच्या भाऊंनी आम्हाला चांगल्या प्रकारचं, जेव्हा आम्ही कार्यरत होतो त्यावेळेला चांगल्या प्रकारचं सहकार्य भाऊंनी आम्हाला केलेलं आहे आणि म्हणून आजपर्यंत भाऊंच्या या सहकार्याबद्दल इतक्या उच्च पदाला आम्ही पोचलेले आहे. मी बालपणाची संस्थेचीच विद्यार्थिनी आहे आणि संस्थेमध्ये शिकली आणि त्या संस्थेमध्ये मी काम करते याचा मला मोठा अभिमान आहे. म्हणून भाऊंनी माझा जो इथे सत्कार केला आणि आमच्या सगळ्या सेवानिवृत्त शिक्षकांचा सत्कार झाला, म्हणून आम्ही भाऊंचे आणि संस्थेचे फार फार ऋणी आहोत. आणि याच्या पुढेही त्यांची जी अपेक्षा असेल आमच्याकडनं समाजकार्य करण्याची, ती सगळी समाजकार्य करण्याची अपेक्षा आम्ही त्यांची पूर्ण करणार. आम्ही त्यांचे ऋण मी कशा शब्दात सुद्धा मला सांगता येत नाही. इतके छान असा आमचा सत्कार केला. मी भाऊंची खूप ऋणी आहे आणि सगळी टीम, आमची आदिवासी सेवा समिती आणि महात्मा गांधी विद्या मंदिर या सगळ्या टीमचे सुद्धा, सगळ्या पदाधिकाऱ्यांचे सुद्धा मी या ठिकाणी आभार व्यक्त करते आणि सत्कार केल्याबद्दल मी संस्थेची फार ऋणी आहे. धन्यवाद.
सपनों से हर घर सजाएंगे,
सजाएंगे, क्रॉकरी अप्लायंसेस ले आएंगे,
आएंगे, स्टील प्लास्टिक हाउस होल्ड लाएंगे,
प्रेजेंटेशन आर्टिकल्स ले आएंगे।
Sony Gifts, Shalimar Nasik.